लक्ष्मी फाटा इथं दुचाकी आणि मालवाहतुकीची समोरासमोर धडक झाल्यानं तरुण ठार झाला. अनिल अरुण मोहिते असं मृत तरुणाचं नाव आहे. आज दुपारी हा अपघात झाला. सांगली पेठ रस्त्याचं काम सुरू असल्यानं एकेरीच वाहतूक सुरू होती. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मोहिते हे वाहन कंपनीचे एका जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून काम करतात. आज सकाळी दुचाकीवरून आष्टा इथं कामानिमित्त गेले होते. त्यानंतर दुपारनंतर ते पुन्हा सांगलीवाडीकडे येत होते. त्यावेळी लक्ष्मी फाटा इथं रस्त्याचं काम सुरू असल्यानं एकाच रस्त्यावरून दुहेरी वाहतूक सुरू होती. त्यावेळी सांगलीतून आष्ट्याच्या दिशेनं निघालेले मालवाहतूक समोरून आला. त्यावेळी मोहिते यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात मोहिते यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. त्यांचा जागीच मृत्यू झाला. शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान मोहिते यांच्या पश्चात आई, वडील, एक मुलगा, मुलगी, पत्नी, भाऊ असा परिवार आहे. शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मोठी गर्दी हॉस्पिटल परिसरात होती. या आठवड्यात आष्टा इथं झालेल्या अपघातात चौघांचा मृत्यू झाला, तर आज आणखी एका तरुणाचा मृत्यू झालाय. ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले यांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं रस्त्याच्या कंत्राटदारांना बोलावून घेतलं. रस्ता दुभाजक आणि कामाचे फलक प्रत्येक ठिकाणी लागलेच पाहिजेत अशा सक्त सूचना दिल्या.